नमस्कार, रायगड एक्सप्रेसच्या नवीन प्रवासी ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. श्रीकृष्ण जन्माष्टमीमुळे आपल्याला होती सुट्टी. सकाळी नऊ वाजताच आपण भाडे मारायला सुरुवात केली. भाडे मारत असताना आपण पाहत होतो बालगोपाळांची ही जय्यत तयारी. बालगोपाल सज्ज होते दोन महिन्याच्या सरावानंतर मटकी फोडण्यासाठी. तेवढ्यात आपण चालू केला उबेर. उबेर लॉग इन करताच आपल्याला पहिलं भाडं लागले गोरेगाव गोकुलधामसाठी आणि गोकुलधामला जाण्यासाठी आपण रस्ता धरला जोगेश्वरी वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि पोचलो थेट गोकुलधामसाठी. गोकुलधामला पोचल्यावर आपल्याला पुढलं भाडं लागलं ते अंधेरी ईस्ट स्टेशनसाठी आणि अंधेरी ईस्ट स्टेशनला आपण पोचलो. तिथे भाडं सोडल्यावर आपल्याला पुढचं भाडं लागलं पवई मोरारजी रोडचं. पवई मोरारजी रोडवरून जात असताना आपल्याला बऱ्याच साऱ्या बाळगोपाळांच्या गाड्या दिसल्या. बाळगोपाळांना बाय म्हणत आपण थेट पोचलो मोरारजी नगरला. मोरारजी नगरला पोचल्यावर आपल्याला पुढलं भाडं लागलं ते गोरेगाव बिंबिसार नगरसाठी आणि बिंबिसार नगरचं भाडं उचलून आपण थेट रस्ता धरला आणि तो आपला आवडता रस्ता होता आरे कॉलनी रोडचा. आरे कॉलनीचं हिरवळ पाहत आपण निघालो. आरे कॉलनीचं हिरवळ पाहत आपण पोचलो थेट बिंबिसार नगर गोरेगावला आणि गोरेगाववरून आपल्याला पुढलं भाडं लागलं अंधेरी वेस्ट सबवेचं. सबवेला आपण पोचलो. तिथे भाडं सोडल्यावर तिकडचं लोकल भाडं घेतलं आणि तिथून थेट निघालो वीरा देसाई रोडसाठी. वीरा देसाई रोडवरून आपल्याला पुढली ऑर्डर लागली ती सद्भक्ती मंदिर जोगेश्वरी ईस्ट. ईस्टला गेलो आपण, मस्त वडापाव खाल्ला आणि घरचा रस्ता घेतला. घरी येऊन पाहतो तर काय, जय जवान गोविंद पथकाने दहा थर लावले होते. विश्रांती करून रात्री आठ वाजता आपण पुन्हा भाडे मारायला सुरुवात केली आणि भाडे मारायला सुरुवात करताच पावसाचं आगमन झालं आणि पाऊस असल्यावर आपल्याला भाडे मारायला खूप मजा येते. आपण पावसामध्ये भाडे मारायला जास्त प्रिपेअर करतो आणि भाडे मारत मारत आपण पोचलो जोगेश्वरी ईस्टला मोगरापाडाला. मोगरापाडा मेट्रो स्टेशनला आपण भाडं सोडलं आणि वातावरणाचा आनंद घेत. वातावरण मस्त थंड झालं होतं आणि वातावरणाचा आनंद घेत आपण पुढलं भाडं घेतलं पार्लेश्वर पार्लाचं. पार्ल्यावरून आपल्याला थेट पुढचं भाडं लागलं ते डी एन नगरसाठी. डी एन नगरला आपण भाडं सोडला आणि तिथून आपण घेतला घरचा रस्ता. आजची कमाई होती ही आणि आपण रायगड एक्सप्रेसला कवर घातलं आणि निघालो थेट घरी. चला तर बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.